प्रेम करावं हे बंगाली रसिकांकडून शिकावं. दीदी स्टेजवरून उतरू लागली तर दोन बंगाली भगिनींनी आपले केस मोकळे करून दीदीला समोर केसांच्या पायघड्या अंथरल्या. दीदी संकोचून भरलेल्या डोळ्यांनी त्यांचे आभार मानत होती. दीदी आमार दीदी असे घोष आजही माझ्या कानात घुमतात, कारण मी दीदी बरोबर गेलो होतो. मंदर देख रे सुदामा आ आ ना आ ना, मंदर देख रे सुदामा मंदर. आसाहेबांचं गाणं इतकं भरात आलं होतं, त्यांनी एक सारखी तान मारली आणि दीदीकडे बघितलं.